जवळपास 4:45च्या दरम्यान घडलेली आहे, पण सुरुवातीला आम्हाला ते एक्झॅक्ट टायमिंगचा अंदाज नव्हता, पण आम्ही 8चा सुमारास अंदाज पकडला होता. तर आम्हाला 8, 8:30ला कळालं होतं इथून अशी अशी घटना घडली, आग लागली म्हणून. काही कर्मचाऱ्यांचा, इथल्या नागरिकांनी कर्मचाऱ्याला सांगितलं, त्यांना सर्व इथल्या ऑफिसच्या कर्मचाऱ्यांना कॉल केला. त्यानंतर कर्मचाऱ्यांनी अग्निशामक दलाची गाडी वगैरे बोलवून तिथली आग वगैरे विझवण्यात आलं. तर इथं आल्यानंतर पूर्ण ऑफिसमध्ये धूर पसरला होता, एकदम धुराचा असं कोट बाहेर नाही पडत होती. त्याच्यानंतर तिथं प्रिंटर तिथं बसतो, ते कॉम्प्युटरला CPU जळाला आहे, 2 चेअर जळाल्यात आहे, ते एक अलमारी होती, लाकडी अलमारी, त्याच्यामध्ये काही मूळ दस्तऐवज होते, ते दस्तऐवज काय जळाले होते आणि अशा पद्धतीने पूर्ण वायरिंग वगैरे.
रेकॉर्ड किती प्रमाणात जळाला?
रेकॉर्ड त्या अलमारीमध्ये जास्त रेकॉर्ड होते आणि अलमारीच्या टेबलवर काही दस्त होते, ते काय दस्त आले.
महत्वाचा होता का काही?
हा, महत्वाचे दस्त होते त्याच्यामध्ये, काही पेंडिंग दस्त होते, काही पक्ष नाही नाही, असं वादातले काही नाही दस्त नव्हते.
काही त्याचा वाद वगैरे चालू होता का?
बरं, आग लागण्याचं कारण काय असं नेमकं?
सध्या प्रथम दर्शनी तर ते शॉर्ट सर्किट असंच दिसून येते, पण एक्झॅक्ट आता चौकशी केल्यानंतर समजेल खरं.
बरं, त्या तिथली खिडकी आहे ती नेहमी उघडीच असती?
नाही नाही,
तर असंच नाही कोणी अज्ञात व्यक्तीने बाहेरून येऊन काही?
नाही, ते पुढचं सर एक्झॅक्ट सांगता येणार, चौकशी केल्यानंतर ते सखोल कळेल काय, पण खिडकी बंद असते.
CCTV कॅमेरे लागलेले आहे का आपल्या?
कॅमेरे आहेत, ते कॅमेऱ्यामधून आपण त्याची चौकशी करू शकतो.
पोलीस प्रशासनाने पंचनामा वगैरे केला का?
हा, केला, आताच केला होता झाला.
आपलं नाव?
मी तोंडे रवींद्र युवराज, सह दुय्यम निबंधक, वर्ग 2, छत्रपती संभाजीनगर, क्रमांक 1.
वर्ग 1 आहे ना ते?
नाही नाही, क्रमांक 1, वर्ग 2.